हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि व्लॉगला आता सुरुवात केली आहे. तर तन्मय इथे बसलाय, तन्मयने अजून आंघोळ वगैरे काहीच नाही केली आहे आणि काहीच आवरलेलं नाही आहे. तर मॅडम तर आरोही जे आहेत ते इकडे बसलेले झोपलेले आहेत, कारण तिची शाळा जी आहे ते आज आहे उशिराच आहे जरा, म्हणजे किती का तीन वाजताची शाळा आहे, दोन तीन वाजताची, त्याच्यामुळे तिला उशिरा जायचं आहे म्हणून निवांत आहे. तर आता मला स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाकामध्ये काय करायचं तर मी आज बनवणार आहे, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बन बोललेली, म्हणजे काल परवाच्या व्हिडिओमध्ये बोललेली की मी बटाटे कधीच आणत नाही घरामध्ये, पण आज असं झालं की मलाच बटाट्याची भाजी खावीशी वाटते आणि मी ह्यांना विचारलं बटाट्याची भाजी बनवू का म्हणतात, ते म्हणले बनव, म्हणून मग मी आज बटाटे घेऊन आले. तर बटाटे आणलेत, आता बटाट्याची भाजी बनवते मोकळी छान अशी, आणि त्याच्यानंतर चपाती वरण भात. तर अगोदर तर सगळ्यात पहिलं भाजी वरण भात करून घेते आणि मग चपात्या कसं पटकन होऊन जातात आरामात लवकर.
हे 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 नाव काय?
कोणता?
हे समोर बबलू डबलू.
बबलू डबलू. हां, ते कार्टून त्याला बघायचं, तर त्या कार्टूनचं नाव काय नाव काय त्याला सापडत नव्हतं, आत्ता सापडले तर तो बोलतोय त्या कार्टूनचं नाव काय, तर बबलू डबलू कार्टूनचं नाव आहे. तर चला आता मी जाते किचनमध्ये आणि किचनमध्ये ना स्वयंपाक करायचा असा आज वैताग आला की नाही, पण करावंच लागणार.
बबलू डबलू.
तर चहा वगैरे सगळं झालं, तनिष्काचा चहा बाकी आहे, तर तनिष्का आल्याच्यानंतर ते चहा पिते. तर आता मी पटकन सगळ्यात पहिलं तर लसूण सोलावं लागेल, त्याच्यानंतर मग बाकीचं घेते आवरून लवकर लवकर आणि मग तुम्हाला निवांत असं भेटते.
तू उगाच दिलं का?
तर तनिष्का आता आलेले आहे स्कूलमधून आणि तिचा आजचा मॅथ मॅथचा पेपर होता, तर तिचा चांगला गेला बोलते. आता रिझल्ट आल्यावरच कळेल. तर रिझल्ट पण लवकरच आहे, रिझल्टला पण टाईम नाही आहे, रिझल्ट पण लवकरच आहे. आणि चहा ठेवलाय तिला गरम करायला, चहा वगैरे पिल परत मग तिला म्हणलं आरोहीचं पण आवरायचं आहे अजून, म्हणजे आरोहीला अजून बराच टाईम आहे म्हणा, पण ते आवरावं तर लागेल ना अगोदर, त्याच्यामुळे बटाटे कट करायचे अजून कापायचे, पीठ मळायचं आहे. आता वरण करून घेते अगोदर. कोथिंबीर काढून आणली होती मी कोथिंबीर आणि कढीपत्ता.
तन्मय, तू माझ्यातले भेटलं भेटलं ना?
काय ग
विचारते.
काय काहीतरी विचारते तनिष्का तन्मय, काय भेटत नाही.
अरे हे
मॅजिक बॉल, त्या मॅजिक बॉलचा वेड लागला आणि ते दोन तीन दिवसच असणार आहे, त्याच्यानंतर नाही.
मला चार दिवस झाले,
हा इकडे लसूण बारीक केलेला.
चार दिवस झाले.
गाई माझी.
तन्मयचे एवढे का फुटले?
हा हातला दहा वेळा हात हे करते, लावते त्याला, म्हणजे फुटणार नाही बॉल. नाजूक असतात ते.
लई इझी होता पण पेपर. जे केलं ते झालं. आता फक्त तीन पेपर राहिले. नंतर मग ट्युशनला सुट्टी, स्कूलला सुट्टी, नंतर मग ट्वेंटी सेवनला रिझल्ट, नंतर मग ट्वेंटी नाईनला पिकनिक.
आता बटाट्याची भाजी पण झाली. हे बघा, बटाट्याची भाजी पण झाली, वरण झालं, भात झालं. तर आता फक्त चपात्या करायच्या. आणि थोडासा वेळ लागला, कारण झालं असं की सपनाच्या मुलाने आतमधून कडी लावून घेतलेली, सपना बाहेर होती आणि त्याने आतमधून <coughs> ते कडी लावलेली, तर त्याच्यामुळे जरासं तिकडे आम्ही बसलो, म्हणजे पाच दहा मिनटं लागले, जास्त नाही. तर निघा म्हणजे खोलली त्यांनी कडी वगैरे. तर त्याच्यानंतर आता आले आणि भाजीला फोडणी दिली पटकन. वरण तर अगोदरच फोडणी दिली होती, भात पण बनवलं होतं. तर आता फक्त चपात्या करायच्यात, पटकन बनवून घेते. आणि इकडे आरोही काय करते? जायचं मॅडम? हा
दोन वाजता, आता एक वाजले.
हां, असे कपडे आलेले आहेत, हे बेडशीट घडी घालायचे आणि हे कपडे ठेवायचे. काम वगैरे झालं आणि मी पण आंघोळ वगैरे केली. आज आंघोळीला पण उशीर झाला, सगळं आवरून घेतलं. आणि किचनमध्ये हे बघा, किचनमध्ये पण सगळं झालंय. भांडे वगैरे धुवून फक्त भांडे लावायचे आहेत, ओलेत म्हणून ठेवले. तर सगळं झालं. इकडे फरशी वगैरे पुसून सगळी झाली. मस्ती करतोय. होय, जायचं आरोहीला सोडायला स्कूलमध्ये. आणि आरोहीची शाळा उशिरा होती ना, तीनची शाळा आहे, त्याच्यामुळे दोन अडीच अडीचपर्यंत बस येईल म्हटलं. मग तोपर्यंत काम वगैरे आवरून घेते. आणि सगळं काम झालं, आता काहीच राहिलेलं नाही. आरोहीला सोडून पुन्हा मग येऊन ना थोडासा आराम करते. नंतर पाच वाजता आरोहीची बस येईल, पाच वाजता तनिष्का ट्युशनला जाईल. पुन्हा मग पाच म्हणजे पाच वाजल्यापासून पुन्हा चालू होते काम वगैरे. तोपर्यंत आराम तर भेटतो. दोन वाजता काम होय झाल्यास दोन वाजलात बरोबर, तर बरोबर दोन वाजता सगळं काम झालं.